Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
मी तेलगाव सरपंच वसंतराव बापूराव पाटील. तेलगावमधील लोकांना धान्य मिळत नाही, गोरगरीब कष्टकरी लोकांना धान्य मिळत नाही, धान्यामुळे उपासमारी पोटात चाललेली आहे. त्यामुळे वारंवार तहसीलदार साहेबांना भेट देऊन आणि डी ओ सी साहेबांनाची भेट घेतली, कलेक्टरला दिलं, सगळ्यांना साडेचार वर्ष झालं प्रयत्न करतो की कार्ड चालू करा, रेशनिंग द्या आणि माल वा मिळाला पाहिजे. तर त्यांनी म्हणतात वरून टार्गेट येत नाही, धान्य आम्हाला मिळत नाही, मग आम्ही तुम्हाला कुठून द्यावं. त्यामुळे शासनाला अशी नम्र विनंती आहे की शासनाने आमच्या तालुक्यासाठी कोटा वाढवून द्यावा आणि धान्य वाढवून दिल्यानंतर आमच्या इथल्या जवळजवळ सत्तर ऐंशी लोकांना कार्ड असून सुद्धा आजपर्यंत उपासमारीची वेळ आलेली आहे गरिबांवर. आज त्यांचा सगळ्यांचा रोजगार बुडवलेला आहे. स्वतंत्र या लोकांसाठी मी एकटा साडेचार वर्ष धडपडत होतो, परंतु आज यांचा सगळ्यांचा रोजगार बुडवून तहसीलदार आणि डी ओ सी साहेबांना भेटण्यासाठी घेऊन आलो, तर आता त्यांचे आज घरी गेले तर उपास मग झोपावं लागणार अशी परिस्थिती आहे त्यांची सगळ्यांची. तरी लवकरात लवकर शासनाने आम्हाला कोटा वाढवून देऊन या गोरगरिबांचं रेशनिंग कार्ड चालू करून त्यांना धान्य देऊन दुवा घ्यावा ही नम्र विनंती.